हॅलो फ्रेंड्स, Supriya's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण हॉटेलसारखी घरच्या घरी चमचमीत अशी पुरी भाजी कशी करायची हे बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण भाजी करण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. पाच ते सहा बटाटे उकडून बारीक चिरून घेतलेले आहेत. मोठं टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. पाच ते सहा हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. चवीप्रमाणे मीठ, मिरची पावडर, जिरे, मोहरी, हळद आणि कढीपत्ता. कढई आपली गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घालूया. पहिले दीड चमचा मोहरी तडतडून देऊया. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये दोन चमचे जिरे घालूया. कढीपत्ता टाकूया. मस्त तडका बसलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालूया. तो पाच ते दहा मिनटं परतून घेऊया चांगला. नंतर त्यामध्ये हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली घालूया. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालूया आणि त्याच्यामध्ये मीठसुद्धा घालूया. टोमॅटो मीठ टाकलं की पटकन स्मॅश होतं. हळद घालूया एक चमचा, दोन चमचे मिरची पावडर, हे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. दोन मिनटं परतून झाल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये बटाटा घालूया. थोडीशी कोथिंबीर. हे सर्व घातल्यानंतर दोन मिनटं परतून झाल्यावर गरम पाणी घालायचं. दहा ते पंधरा मिनटं उकळी फुटून आपण त्याला चांगलं कडून देऊया. भाजी आपली तयार झालेली आहे आणि मस्त टमटमीत अशा पुऱ्यांबरोबर आपण आता ही सर्व करूया. ही भाजी खायला खूप छान लागते, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.